ब्रह्मगिरी पर्वत हा नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे आहे. याच ब्रह्मगिरी पर्वतरांगेत गौतम एकणी ऋषी पर्वत एकडी किंवा गौतम एकऋषी आश्रम आहे. धार्मिक महत्त्व. गौतम ऋषी हे प्राचीन काळातील महान ऋषी होते. ते आपल्या पत्नी अहिल्यासह याच ब्रह्मगिरी पर्वतावर राहत होते. त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन देवांनी त्यांना गंगा पृथ्वीवर आणण्याचा वर दिला. याच कारणामुळे गोदावरी नदीला गौतमी गंगा असेही नाव आहे. पुराणकथा अशी सांगितली जाते की गौतम ऋषींवर एकदा गौहत्या केल्याचा आरोप झाला. या पापातून मुक्त होण्यासाठी त्यांनी प्रचंड तप केला. त्यांच्या तपश्चर्येनं प्रसन्न होऊन भगवान शंकरांनी गंगेला पृथ्वीवर बोलावलं. ती गंगा याच ब्रह्मगिरी पर्वतावर प्रगट झाली. यामुळेच येथे उगम पावलेली नदी गोदावरी नावाने प्रसिद्ध झाली. स्थळाची वैशिष्ट्ये. ब्रह्मगिरीवरील या भागात गौतम तीर्थ, अहिल्या संगम व कुंडे पाहायला मिळतात. येथे भाविक स्नान, पूजा व गोदावरीचे दर्शन करतात. त्र्यंबकेश्वरला जाणाऱ्या भाविकांसाठी गौतम एकऋषी पर्वताचे महत्त्व खूप आहे.
कुशावर्त त्र्यंबक एक संपूर्ण माहिती. कुशावर्त त्र्यंबक हे भारतातील महाराष्ट्र राज्यातील नाशिक जिल्ह्यातील एक प्रसिद्ध हिंदू तीर्थक्षेत्र आहे. हे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाच्या परिसरात आहे आणि शिवभक्तांसाठी अतिशय पवित्र मानले जाते. कुशावर्त त्र्यंबक का प्रसिद्ध आहे? कुशावरी नदीचा उगम. कुशावर्त त्र्यंबक हे कुशावरी नदीच्या उगमाचे ठिकाण आहे. ही नदी हिंदू धर्मात पवित्र मानली जाते. शिवलिंग. येथे एक प्राचीन शिवलिंग आहे, जो शिवभक्तांसाठी पूजनीय आहे. शांती आणि निसर्ग. कुशावर्त त्र्यंबक हे शांत आणि निसर्गरम्य वातावरण असलेले ठिकाण आहे.
त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग ओळख. त्र्यंबकेश्वर मंदिर वास्तुशास्त्र व इतिहास. मंदिराची उभारणी पेशवा नानासाहेब 55 सोठी यांनी काळ्या दगडात केली. हे मंदिर अतिशय सुंदर कोरीव कामाने सजलेलं असून त्याची रचना नागरा शैलीत आहे. गाभाऱ्यातील तीन लहान पिंडी म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं जातं. मंदिराच्या बाहेर कुंभमेळा दरवर्षांनी आयोजित केला जातो, जो जगातील सर्वात मोठा धार्मिक मेळा मानला जातो. त्र्यंबकेश्वरात येणाऱ्या भाविकांसाठी सर्वात महत्त्वाची परंपरा म्हणजे ब्रह्मगिरी पर्वताची फेरी. सुमारे ते किलोमीटरची ही परिक्रमा भक्त श्रद्धेने पूर्ण करतात. या फेरीदरम्यान अनेक पवित्र ठिकाणं लागतात. गंगाद्वार, जिथून गोदावरी बाहेर पडते, बिल्वेश्वर महादेव मंदिर, नीलमणी कुंड, गोरखनाथ गुहा आणि गंगा गोदावरीचा संगम. ही फेरी करण्यामागे श्रद्धा आहे की यातून पापांचा नाश होतो आणि पुण्याची प्राप्ती होते. श्रावण महिना, महाशिवरात्री आणि कुंभमेळा या काळात लाखो भाविक पर्वताभोवती परिक्रमा करून हर हर महादेवाचा जयघोष करतात. आज त्र्यंबकेश्वर फक्त एक मंदिर नाही, तर श्रद्धा, परंपरा आणि अध्यात्माचं केंद्रस्थान आहे. इथला दिव्य अनुभव भक्तांना नेहमी आठवण करून देतो. हर हर महादेव, हर हर गंगे.
निसर्गाची गोष्ट करायची तर त्र्यंबकेश्वर परिसर अतिशय रमणीय आहे. ब्रह्मगिरी पर्वत दाट हिरवाईने नटलेला, डोंगरांवर सतत वाहणारा गार वारा आणि पावसाळ्यात पडणारे धबधबे पर्यटकांना वेगळाच आनंद देतात. पक्ष्यांचा किलबिलाट, गंगेच्या पाण्याचा मधुर झरा आणि शांत वातावरण यामुळे हा प्रदेश धार्मिकच नव्हे तर नैसर्गिक सौंदर्यासाठीही प्रसिद्ध आहे. अनेक भाविक फेरी करताना मध्येच थांबून निसर्गाचं सौंदर्य अनुभवतात. डोंगरातून वाहणाऱ्या पायवाटांवर चालताना जणू भक्ती आणि निसर्ग एकत्र येतात.